थंडीची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि बाहेर मस्त थंडी आहे आणि अशा थंडीमध्ये मस्त गरमागरम चाय पिण्याची मज्जाच काही वेगळी असते. तर मी पण बनवत आहे चाय. तर दोन कप पाणी घेतलं, त्यानंतर दालचिनीचा तुकडा टाकलेला, अर्धा चम्मचपेक्षा पण कमी ना अजवाईन टाकलेली, थोडी सोप टाकलेली, त्यानंतर दोन लौंग टाकलेलं, थोडं हळद टाकलेलं आहे, त्यानंतर विलायची पावडर टाकलेलं आहे. हे आहे अद्रक आणि तुळशीचे पान पण आहे जे पेस्ट केलेले आहे, मी असं वाटून घेतलेलं आहे, तर हे टाकलेलं. त्यानंतर आता इथे गूळ टाकत आहे. तर जसं दोन कप चाय बनवत आहे तर इथे मी ना अडीच चम्मच गूळ टाकत आहे, देसी गूळ. जसं की आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये जर सर्दी खोकला वगैरे असं होत असेल ना, तर अशा वेळेस जर तुम्ही अशी हर्बल चाय प्याल ना तर गळ्याला खूप आराम मिळते. त्यानंतर मी फ्लेवरसाठी म्हणून मिंट टाकलेलं, तर फ्लेवर ना मिंटचा खूप छान येतो या चायमध्ये, ब्लॅक टीमध्ये. तर छान उकळ आल्याच्या नंतर आता मी दोन कप चाय काढून घेतलेली आहे. आणि जेव्हा पण मला चाय प्यायची इच्छा होते मी अशीच हर्बल चाय बनवते, साखर न टाकता. आणि जर दुधाची पण कधी बनवायची झाली तर गुळाचीच बनवते. म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असते की गुळाची चाय दुधाची बनवली तर ती फाटते, पण मी बनवते तर मी माझ्या पद्धतीने जेव्हा बनवते ना तर त्या पद्धतीनं दूध बिलकुल नाही फाटत आणि ते पण चाय खूप मस्त होते.
पाणी पाहिजे का?
तर या फ्रेंड्स गरमागरम चाय प्यायसाठी. आणि या चायमध्ये चायपत्ती टाकायची झाली तर मी ग्रीन टीच टाकते, पण आजच्या चायमध्ये मी ग्रीन टी किंवा कुठलीच चायपत्ती टाकली नाही, कारण या सगळ्यांचा फ्लेवर इतका छान येतो की चायपत्तीची आवश्यकता वाटत नव्हती, म्हणून मी चायपत्ती आजच्या चायमध्ये नाही टाकली.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज संडे आहे आणि आज संडे असल्यामुळे मॉर्निंगला ब्रेकफास्ट हे बनावंच बनवावंच लागतं आणि त्यामुळे आज मी झटपट बनणारा असं ब्रेकफास्ट बनवणार आहे, जे की हेल्दी आहे, टेस्टी आहे, झटपट पण बनेल. आणि संध्याकाळी परत नॉनव्हेज असल्यामुळे जास्त आता मी ब्रेकफास्टमध्ये वेळ मला घालवायचं नव्हतं. मुलांना भूक लागलेली होती, त्यांना काहीतरी पाहिजे होतं, तर म्हटलं चल झटपट असं आपण ब्रेकफास्ट बनवूया. तर चला तीच रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते. एवा पण उठली आहे, आंघोळ वगैरे झाली तिची, तिला लागली आहे भूक. तर चला आता.
तर इथे मी एक आलू किसून घेतलेला आहे, त्यानंतर एक काकडी किसलेली आहे. आता इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, एक कांदा कापून घेतलेला. त्यानंतर एक गाजर आहे किस केलेला आहे.
त्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे एक कटोरी आणि रवा घेतलेला आहे अर्धा कटोरी. आता रवा आणि बेसनचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता तुमच्याप्रमाणे. इथे अद्रक, लसण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मी चिली फ्लेक्स टाकलेलं थोडं, म्हणजे अर्धा चम्मच, आणि तीळ टाकले आहे. चवीपुरतं मीठ आहे, अर्धा कटोरी दही आणि कोथिंबीर आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. जर पाण्याची गरज वाटली तर थोडं पाणी टाकू शकता, पण या सर्व भाज्यांना एवढं पाणी होतं की त्याच्यामध्ये छान भिजलं गेलं.
काय पाहिजे मम्मा? ये.
याला काय पाहिजे असते मला कळतच नाही, नुसतं रडायचं काम असते हिचं. तर इथे मी हे फक्त पाच मिनिट ठेवलेलं होतं आणि हे छान ना सुजी फुललेली आहे. तर आता जर तुम्हाला वाटत असेल तर थोडं पाणी वगैरे टाकू शकता, पण इथे ना थोडं मला पाणी टाकावं लागेल. तर मी इथे ना इनो टाकला आणि इनोवरती थोडंसं पाणी टाकलं. तर बघा कन्सिस्टन्सी अशी पाहिजे ना, जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त गाढ पण नाही. इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. याला तूप नाही तर बटर तुम्हाला जे पण लावायचं असेल लावू शकता. मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे असं मिश्रण टाकून फैलवून घ्यायचं. हे तुम्हाला जाड ठेवायचं असेल तर थोडं तुम्ही जाड पण ठेवू शकता आणि एकदम पातळ करायचं असेल तर तुम्ही छान फैलवू पण शकता. तर हे बघा मी मीडियमच ठेवलेलं आहे, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही. आणि वरून इथे टाकलेलं आहे कलोंजी आणि दुसऱ्या साईडने पण पकवून घ्यायचं आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि हे ना खूप छान वाटतं, म्हणजे छोट्या मुलांना पण आवडेल अशात नाही आणि मस्त हेल्दी आहे, खायला खूप टेस्टी वाटते. यामध्ये ना काकडीचा फ्लेवर असल्यामुळे ना खायला खूपच छान वाटतं. तर आता पिलूला मी आता चारून देणार. तिला पाणी पाहिजे होतं त्याच्यासाठी म्हणून खूप रडत होती आणि काय करते ना पाणी घेते आणि कधी कधी सोफ्यावरती पलंगावरती वगैरे टाकून ठेवते. ईशिन आणि त्याचे पप्पा टी व्ही बघत आहे. तर आता यांना पण नाश्ता वगैरे देऊन देते, ईवला पण देऊन देते. तर आपला नाश्ता रेडी झालेला आहे. तर हा बघा मस्त असा गरमागरम नाश्ता झालेला आहे तयार. तर तुम्हाला दाखवते की कसे झालेले आहेत. तर एकदम बघा मस्त असे सॉफ्ट सॉफ्ट आहेत, इझिली मुळत आहे. छोटे मुलं पण आरामात खाऊ शकतील. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मुलांना टिफिनवरती पण देऊ शकता, लवकर बनतं, काही वेळ पण नाही लागत. आणि बघा मस्त असे झालेले आहेत. तर गरमागरम नाश्ता आपला तयार आहे. सोबत आहे दही, गोड असं दही आहे, त्यामध्ये मी थोडंसं मिश्रीचा पावडर टाकलेला आहे.
वा वा वा, टेस्टी टेस्टी.
तर हिचं मुळे काम आहे, तिची इच्छा नाही आहे खायची, नाही खात म्हणत आहे, तर इथे येऊन खेळत आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया फ्रेंड्स नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.